जय शिवराय मित्रांनो, रब्बी पीक पाहणी याच्याविषयी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. हेच अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, ही ई पीक पाहणी करण्यासाठी राज्यातील जे काही महसूल मंडळ आहे ते सध्या ॲक्शन मोडमध्ये, कारण की तुम्ही पाहिलंच असाल, जे काही तुमची ई पीक पाहणी करायची असाल तर ती बऱ्याच शेतकऱ्यांची बाकी असल्यामुळं त्यांना वरून प्रेशर येत आहे आणि तहसीलच्या माध्यमातून जे काही तलाठी कार्यालय असेल, त्याच्यानंतर गाव पातळीवर पाहायला गेलं तर जे काही त्यांचे जे काही अधिकारी असेल तर त्यांच्या माध्यमातून राज्यातील ह्या सर्व शेतकऱ्यांची पीक पाहणी करणं आता चालू आहे. याच्यामध्ये तुम्ही पाहिलेच असाल, जे काही तलाठी कार्यालय असेल तर यांच्या माध्यमातून तेथील जे काही मदतनीस असेल तर त्यांच्या माध्यमातून एक I D तयार केला गेला आहे आणि त्या आय डीच्या माध्यमातून राज्यातील सर्व शेतकऱ्यांची ई पीक पाहणी आता त्यांच्या माध्यमातून होणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला ई पीक पाहणी करताना काही अडचण येत असेल किंवा तुम्हाला ते जमत नसेल तर तुम्ही जवळच्या तहसील ऑफिसशी संपर्क करू शकता आणि हा संपर्क केल्याच्यानंतर तुम्हाला तेथील जे काही ते काम करणारा अधिकारी असेल तर तो स्वतः तुमच्या शेतात येऊन तुमची ई पीक पाहणी त्या ठिकाणी करून देणार आहे. आणि ह्या जर तुमच्या गोष्ट तर तुमच्या ज्यांना गोष्टी शक्य नसेल तो तुमच्या जवळचा गावातला जो काय पोलीस पाटील असेल, कारण तो महसूल विभागाचा गावातील प्रथम नागरिक असतो आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा ही कामे आता केली जाणार आहे. तुमच्याच गावातील जो काय पोलीस पाटील असेल तर त्यांना तुम्हाला सांगायचं आहे आणि तुम्हाला त्यांचा शेतात त्यांना शेतात घेऊन जायचं आहे आणि तुमची त्यांच्या माध्यमातून ही ई पीक पाहणी पूर्ण करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही ई पीक पाहणी पूर्ण नाही केले तर तुमचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणार आहे. तर ते होणारे नुकसान कोणतं कोणतं हे आपण बघूयात. याच्यासाठी सर्वात प्रथममध्ये जर तुम्ही रबीचा पीक विमा भरला असेल, त्याच्यामध्ये गहू, हरभरा, ज्वारी कोणतं पण पीक असू द्या, तर त्याची सातबाऱ्यावरती नोंद नसेल तर तुम्हाला तो पीक विमासुद्धा मिळणार नाही. त्याच्यानंतर तुमची सातबारा पूर्ण कोरी ग्राह्य धरली जाणार आहे आणि इथून समोर तुमची सातबारासुद्धा निघणार नाही, अशा प्रकारची सूचना महसूल मंडळाच्या अधिकाऱ्याने दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर एखादं जे काही पीक असेल, जर नाफेड केंद्रावरती हमीभाव केंद्रावरती विक्री करायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुमच्या सातबाऱ्यावर त्या पिकाची नोंद असणं अत्यंत गरजेचं आहे, तरच तुम्हाला ते हमीभाव केंद्रावरती विक्री करता येतं, अन्यथा ते तुम्हाला विक्री करता येणार नाही. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला नवीन पीक कर्ज घ्यायचं असेल तर ते पीक कर्ज घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यावर पीक पेरा असणं अत्यंत गरजेचं आहे, तरच तुमची सातबारा त्या ठिकाणी ग्राह्य धरली जाते. तर मित्रांनो, अशा प्रमाणे त्याच्यानंतर जर तुमच्या पिकाचं काही कारणास्तव नुकसान झालं तर त्या नुकसानाचे पंचनामेसुद्धा होणार नाहीत, त्याच्यानंतर तुम्हाला त्याची मदतसुद्धा मिळणार नाही. तर मित्रांनो, ह्या सर्व गोष्टीची या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये तुमचं नुकसान होणार आहे आणि इतरही काही गोष्टी आहेत, त्याच्यामुळं तुमची सातबारा कोरी न ठेवता आजच तुमची पीक पाहणी पर पूर्ण करून घ्या. आता ई पीक पाहणी करण्यासाठी तुम्हाला ई पीक पाहणी हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करायचं आहे आणि या संदर्भात मी एक सविस्तर व्हिडिओसुद्धा केला आहे. त्या व्हिडिओच्या मदतीने तुम्ही स्वतः तुमच्या शेतात जाऊन ई पीक पाहणी पूर्ण करू शकता.
आणि जर ते तुमच्याच्यानं शक्य नसेल तर तुमच्या गावातला पोलीस पाटील असेल, तलाठी कार्यालय असेल किंवा तहसील कार्यालय असेल या ठिकाणी भेट देऊन तुम्ही तुमची ई पीक पाहणीसुद्धा त्यांच्या माध्यमातून पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती ई पीक पाहणी की ज्याविषयी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि त्याच्यानंतर अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना असतील, नवीन माहिती असेल, ह्या सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.